Palghar जिल्ह्यामध्ये भात लावणीला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील अनेक भागात लावणीच्या कामांना आता वेग आला आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये लावणीच्या कामाची लगबग पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात गेल्या एक आठवड्यांपासून पावसाची चांगलीच हजेरी लागल्याने शेती कामासाठी आवश्यक पाऊस असल्याने, त्यातच आधी योग्य वेळी पेरणी झाल्याने आता रोपेही मोठे झाले आहेत. यामुळे आता शेतकरी आपल्या लावणीच्या कामांमध्ये मग्न असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. वाडा तालुक्यातील खानिवली कंचाड रोडवर असलेल्या एका शेतात भात लावणीच्या कामाची तयारी करत असताना शेतकरी व त्याच्या शेतमजुरांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. पावसाळ्यात हिरवाईने नटलेल्या डोंगरदऱ्यांच्या कुशीत सुरू असलेली भात लावणी म्हणजेच नेत्रसुखद सोहळा म्हणता येईल. कारण पावसाने समाधानकारक आणि वेळेवर हजेरी लावली नाही तर शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागतो.